नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत कोकणातील देवगडमधील पोखरबाव मंदिराच्या समोर. जेव्हा सहा सात वर्षापूर्वी माझ्या यूट्यूबची जर्नीची सुरुवात झाली ना, तेव्हा इनिशियल जे व्हिडिओ व्हायरल गेलेले तो होता पो देवगडमधील आपल्या या पोखरबावच्या गणपती मंदिराचा व्हिडिओ. आणि खूपच सुंदर मंदिर आहे आणि खालती एक छान असं शिवलिंग पण आहे आणि तिकडे जाताना तुम्हाला असं पाणी वगैरे पण लागतं. सो एक खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळतो तुम्हाला. आता बऱ्याचशे रील्स वगैरे पण बनलेले आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला दाखवतो. सो हे आपलं श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर पोखरबाव. आणि हे बघा गाड्याच गाड्या. ओके, बऱ्याच गाड्या लागलेल्या आहेत, तिथपर्यंत गाड्या आहेत. सो नाही नाही म्हणता म्हणता आठ दहा गाड्या आहेत. आमच्या पण गाडी तर तिकडे पार्क केली आहे. आता इथे एक गाडी होती ती गेली, तिकडे पुढे दोन तीन गाड्या आहेत. आणि मंदिराच्या बाहेर पण बघू शकता बऱ्यापैकी चपलांचा ढीग तुम्ही बघू शकता. <laughs> बरंच फेमस आता झालेलं आहे मंदिर आणि बरेच जण येतात. आता पर्यटक तर आलेलेच आहेत थर्टी फर्स्टसाठी कोकणामध्ये, तर ते सगळे व्हिजिट करायला आलेले आहेत. तर या आपण पण दर्शन घेऊया. सो असं बघा, असं काहीसं मंदिराचा परिसर आहे आणि समोरच आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. बघा गणपती बाप्पा, सुंदर मूर्ती आहे आणि छान जास्वंदाची फुलं आहेत बघा आजूबाजूला. हो बघा तिकडे गणपती बाप्पा आणि नंतर इकडून एक असा खुफिया रस्ता आहे म्हणू शकता तुम्ही, गुहेमध्ये जातो आपण. आणि नंतर आपल्याला इथून परत जायचं आहे खालती उतरून आणि मग खाली दिसणार आहे ते पाणीच पाणी. <laughs> सो बघा जसं तुम्हाला वाटलं पर्यटकच सगळे तिकडे पाण्यातच आहेत. सो ते म्हणतात पूर्वी वाघ वगैरे पण यायचा, भरपूर मासे पण आहेत या पाण्यामध्ये. सो बघू शकता असं इथे छानपैकी पाणी साचतं. आता हे चांगलं बांधून काढलं आहे, पण पूर्वी तर एकदम गुहेसारखंच होतं. आणि छोटे छोटे मासे बघा पाण्यामध्ये कितीतरी आहेत मासे आणि बरेच जण पैसे पण टाकतात ह्याच्यामध्ये. आणि हे बघा हे इथे शिवमंदिर आहे. आता आशू पण टाकतोय, आशिष विश मागतोय, पण आशिष सांगणार नाही काय विश मागितली ती. हा आशिष सिक्रेट आहे ना, हा सांगायची नसते.
ही सांगायची नसते. एक रुपये नाहीये,
सर
पाच रुपये.
बघा तिकडे असं शिवमंदिर आहे आणि इकडून तुम्हाला असं पाण्यातून चालत जावं लागतं. आता ॲक्च्युली चांगलं प्रॉपर बांधून घेतलं आहे. पूर्वी ना लोक याच्यावरून चालत जायचे जेव्हा भरपूर पाणी असतं तेव्हा. आता पाणी कमी आहे. Okay, so that is the reason आता इथून पण चालत जाता येईल. आणि ते त्यांना छोटी छोटी शिवलिंग आहेत जिथे सगळी माणसं आहेत ना. आता बघा फोटो काढतायत. तिथे एक श्रीशंकराचा एक स्टॅच्यू पण आहे. पाण्यामध्ये पाय टाकून बसलेत कारण मासे मग तुम्हाला मस्तपैकी पाय खातात, पा पायाची तुमची डेड स्किन खातात. काय मस्त वातावरण आहे ना. या आधी आपण दर्शन घेऊया. जरा निसरड असण्याची शक्यता आहे, निसरडच आहे. सो बघा इकडे आपला नंदी आणि इथे कॉन्टेंट क्रिएटर्स, फोटोग्राफर्स सगळ्यांची जत्रा. आणि जसं तुम्हाला म्हटलं, इथे छोटे छोटे पिंडी आहेत. हे बघा, सगळेजण फोटो काढतात. खूप छान वातावरण आहे. आणि बघा ना, अशी मोठमोठी उंच उंच झाडं, खूप जुनी. इकडे बघा एक पोफळी पण आहे आणि चांगल्याच त्याला सुपाऱ्या लागल्या आहेत. तिकडे एक छान नारळ पण आहे, इकडे केळी आहेत, तिकडे एक हापूस आंब्याचं झाड आहे, त्याला पण चांगलाच मोहर आलेला आहे. <laughs> Thanks thanks. आपलं नाव?
हर्षदा.
हर्षदा. ओके. आणि हर्षदा, हां, अरे हाय. <laughs> हां, ओके, thanks. हाय, नमस्ते. हाय.
आम्ही एक सेल्फी काढू.
हां हां, येस. याचं नाव काय?
अगस्त्य.
अगस्त्य. वा बापरे, खूपच छान भारदस्त नाव आहे अगस्त्याचं. मस्तपैकी दर्शन पण झालंय, बरेचसे सबस्क्रायबर पण भेटले. आणि आता आपण परत निघूया, चला पुढच्या प्रवासाला निघूया. सो जर देवगडला फिरायला येत आहे तर मस्ट व्हिजिट ठिकाण आहे आपलं पोखरबाव मंदिर. बघितलं किती सुंदर आहे. सो इथे नक्की व्हिजिट करा देवगडला येत आहे तर. आणि आता आपण निघूया ते पुढच्या प्रवासाला. आता पहिल्यांदा जामसंडेला जायचं आहे, एक दोन काम आहेत आणि तिथून करून मग परत एकदा देवगडला पेटपूजा पण करायची आहे. त्यानंतर मग बघूया पुढचा प्लॅन कसं काय काय होतं ते. आणि बघा दुतर्फा अशी छानपैकी आंब्याची झाडं, या झाडाला पण छान मोहर आला आहे. देवगडमध्ये आहोत तर हापूस आंबाच सगळीकडे आणि मस्तपैकी नारळ आणि एक डॉगीचं पिल्लू आहे आता लेफ्ट. आणि बघा देवगडमध्ये आलो होते एका फॅक्टरीमध्ये आणि इकडे बघा ना मस्तपैकी फ्रेश फ्रेश तुम्हाला फरसाण वगैरे सगळं मिळून जातं आहे. बघा समोसे आणि एकदम क्वालिटी असतं तिथे. गणेश फॅक्टरी नाव आहे ना. टोस्ट, बटर, जिरा बटर पण आहेत, फरसाण, कोकम आगोळ हे पण सगळे छान प्रोडक्ट आहेत. सो बघा शॉपिंग शॉपिंग आणि सगळ्यात जास्त शॉपिंग आशिषने केलेली आहे. सो आशिष सारखे पर्यटक कोकणामध्ये आहे, मोस्ट welcome. <laughs> दोन हा हा पर कॅपिटा जी डी पी वाढवण्यासाठी हातभार लावलेला आहे आशिषने.
कोकणाच्या जीडीपीचा साठी हातभार लावतो. हे
दोन पिशव्या आशिषचे आहेत हा फक्त, मंदारची वेगळी आहे तिकडे, हे आमचे कॉमन आहे आणि इकडे माझे.
हा हा बॉटल.
सो देवगड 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 आमची शॉपिंग झालेली आहे. गणेश फॅक्टरी म्हणून आहे, तर तिथे फॅक्टरीमध्ये शॉपिंग केली आम्ही बाकीची. आणि इथे आपण आलो ते आता देवगडच्या एस टी स्टँडला. सगळ्या जुन्या मेमरीज, सगळे पूर्वी एस टीने यायचे ते इथे उतरायचे आणि मग इथून मग परत एस टी पकडून मिठबावला जायचे. आता आपण चाललो एका रेस्टॉरंटला, तर तिथे गेल्यावरतीच सांगतो मी तुम्हाला. आणि आता आपण आलो ते देवगड समुद्रकिनाऱ्यावरती. बघा मस्तपैकी देवगड समुद्रकिनाऱ्यावरती लाटा दिसतात तुम्हाला आणि अशी सुरूची झाडं. आणि जेवायला आलो ते आपण इथे आहे ते साटम रेस्टॉरंट, एकदम देवगड बीचच्या समोरच आहे. याच्या आधी पण आपण एकदा येऊन गेलो, तर आता सगळ्या मित्रांबरोबर आलो आता. आणि मस्तपैकी मी मागवली ती सुरमई थाळी, तर या जाऊया सुरमई थाळी खाऊया. सो इकडे आहे ती आपली सुरमई थाळी. आशूने पण सुरमई थाळी घेतली आहे. आज मंदार चक्क व्हेज जेवतोय आणि राकेश मटण. हे बघा, आणि असं काहीच रेस्टॉरंट आहे, तुम्ही आत पण बसू शकता किंवा बाहेर.
बाहेर बसण्याचं ॲडव्हान्टेज हेच आहे की समोर असा सी व्ह्यू आहे. सो चांगलीच भूक लागली आहे, तर या जेवण घेऊया. सो बघा आता वेळ झाली आहे ती देवगड बीचला टाटा बाय बाय बोलायची. तेव्हा तिकडे व- मस्तपैकी ॲडव्हेंचर स्पोर्ट्स चालू आहेत. आता जे एक लहान मूल होतं तर ते गेलं बघा तिकडे. आणि आता आम्ही निघालो आहे ते आपल्या मिठबावला. तर चला मिठबावला. आणि हे बघा इकडे तारा मुंबरीचं सुंदर असं मंदिर, विठ्ठल मंदिर. आणि असं तारा मुंबरीचा हे नदीचा खाडीचा प्रदेश जिथे मोठ्या प्रमाणात फिशिंग चालते. आणि तिकडे आहे तो तारा मुंबरीचा समुद्र किनारा, तिकडे चाललो आहोत आपण आता. आणि हा आपला तारा मुंबरीचा बीच. इकडे आलो की आता गावाला आल्यासारखं वाटायला लागलं. आणि बघा उजव्या हाताला येतो आपला मिठमुंबरीचा समुद्र किनारा. आता समोर चाललो ते आपण कुणकेश्वरकडे. आणि तुम्ही आता बऱ्याचशा रील्समध्ये किंवा माझ्याच कितीतरी व्हिडिओमध्ये तुम्ही हा रस्ता बघितला असेल. Of the best road in Konkan. जसं जसं आपण क्लाइंब करू तसं अजून जाणवेल. हे बघा सगळे इकडे फोटोज आणि व्हिडिओजच काढत येतात. ॲक्च्युली उतरताना अजून चांगला दिसतो, पण उजव्या हाताला असा मस्त समुद्र आहे आणि असं बाजूबाजूला आपण चाललोय, भारी वाटतं ना. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या कुणकेश्वर समुद्र किनाऱ्याजवळ. आणि त्या डाव्या हाताला ते आपल्या कुणकेश्वराचं मंदिर. आणि समोर जो डोंगर दिसतोय तोच आहे आपला कातवण मिठबावचा डोंगर. खाली उतरायचा आहे आणि राईट टर्न मारायचा आहे. मंदिरात आज सोमवार आहे तर बरीच गर्दी आहे. आता जरा आम्हाला थोडं झालं उशीर, तर आम्ही आता जात नाही, आम्ही नंतर येऊ. बरीच लाईन पण लागली आहे ॲक्च्युली.
इकडून ना
हां, सो कुणकेश्वराचं मंदिर. आणि हा जरा ट्रिकी रस्ता आहे आणि बरेच पर्यटक आलेले आहेत. पार्किंग करून ठेवलेलं आहे सगळे.
अशी मंद अशी गाडी लावलेली आहे.
येस.
आता बघ.
आणि कुणकेश्वराचं मंदिर एवढ्या टर्नला त्यांनी गाडी लावली आहे, तिथे पण पार्किंग आहे जागा. तिथे बरेचसे खाण्याचे छोटे मोठे स्पॉट्स आहेत, तर तुम्हाला स्नॅक्स आणि कोकम सरबत, लिंबू सरबत या सगळ्या गोष्टी मिळून जातात. आणि मिठबावमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपलं मिठबाव होमस्टे, आपली झाडं सगळी बघू शकता तुम्ही. आता थोडीफार अजून पण आहेत. आंब्याचं झाड एक नवीन लावलेलं तुम्हाला आठवत असेल तर. तर तो कसं ना कसं तरी जगतं आहे. आम माकडं का जगायला देत नाहीत. ते तिकडे पण बघू शकता तुम्ही, एक झाड लावलेलं आहे. तर त्याचे पण प्रयत्न चालू आहेत जगण्याचे. ॲक्च्युली होतं आहे काय, त्याला नवीन नवीन कोळी पानं आले त्या की माकडे येऊन खाऊन टाकतात. सो तो एक प्रकार आहे. बाकी तर इथे केळी आपण एक छोटंसं रोपटं लावून गेलो तर ती केळी आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. सो त्या केळी केळी वाढत जातील इथे. So that is a purpose, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी पण मॅनेज होतील. ओके, सो तिकडे पण एक झाड आहे आपलं. गाडी छानपैकी पार्क केली आहे, सामान काढलं आहे. बाकी इकडे आपला आता आहे तो चिकू. चिकूने हे केलं आहे, पेरू होतं एक, तर पेरू का जगला नाही आपला, पण चिकू आहे इथे. आणि इकडे ही बाकीची फुलझाडं वगैरे तर आहेतच. ओके, बाकी इकडे मध्ये मध्ये आपला आहे ती आपली ही सगळी गुलाबाची झाडं, झेंडू आहे इथे, लिंबू आहे आणि त्याच्याशिवाय इकडे आ- विलायती आवळा आहे. ओके, आता उन्हाळ्यात त्यांची हालत होणारच आहे आता दिवसेंदिवस. बघूया कशी तग धरतात. आता हे कसलं झाड आहे, पारिजातचं झाड आहे, ते जाईजुई वगैरे. आणि इकडे आपला आहे चाफा, मोरपंखी आहे, चिकू आहे तिकडे बघा, फणस दोन्ही बाकी आहेत थोडं थोडं फार प्रमाणात झाडं. नारळावरती बघूया काय असलं तर पाडून घेऊ, वेळ मिळाला तर. आपलं मोठं घर कृष्णकुंज आणि आता फायनली आपण आलो होते आपल्या प्रिय मिठबाव बीचवरती. समोर आहे मस्तपैकी सनसेट. काय भारी सनसेट वाटतोय बघा. सो आज आहे तीस तारीख, तर तीस तारखेचा सनसेट आहे. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे थर्टी फर्स्ट, त्याच्यामुळे आजची रात्र आणि उद्याची रात्र आपण इथेच मस्तपैकी एन्जॉय रिलॅक्स करणार आहोत. मित्र सगळे गेलेत तिकडे पाण्यामध्ये पोहायला आणि ते जरा पाण्यात आहेत, रिलॅक्स करतात. काही जण आहेत तिकडे खेळतात. इथे फार म्हणजे तुरळक तुरळक पर्यटक आहेत, थोडे तांबाड एक साईडला आहेत पर्यटक. ओके, बाकी इथे पण काही आलेत पण एवढे जास्त नाही आहेत. ओके, आणि तिकडे बघा बोटिंगची तयारी चालू आहे. उद्या सकाळी जाणार ते, तर जाळं वगैरे भरून ठेवतात. तर प्लॅन आहे की उद्या सकाळी इकडे साडेसातपर्यंत यायचं आणि मच्छी घ्यायची. ओके, आणि मग ती मच्छी ताजी ताजी मच्छी समुद्रावरची, तर त्यानेच मस्तपैकी आपला थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायचा प्लॅन आहे. आणि वरती आपली आई गजबादेवी, तर या जरा तिकडे जाऊया पाण्याजवळ. हो, तिकडे मस्त मित्र एन्जॉय करतात. आणि मी आता आलेलो होतो आपल्या जेट्टीवरती. बघा काय सनसेट होतं आहे. आणि जेट्टीवरती बघा सध्या जाळं भरायचं काम चालू आहे. ओके, बोटीमध्ये, कारण आता नाही कोण जात संध्याकाळचं, कारण एवढी मच्छी नाही मिळत, तर सकाळीच जाणार सगळे. तर विचारलं ना सात साडेसातपर्यंत येतील, तर तोपर्यंत आपण येऊ. ओके, तर मल्टिपल बोटी आहेत तिकडे पण आहे, दोन तीन चार पाच, पण सध्या बांगडे मिळत नाहीत तेवढे. ओके, खवळे मिळतात, खवळे खवळे काय आपल्याला एवढे आवडत नाहीत, तर बांगडे किंवा सौंदाळे मिळाले तर मग आपण इथून घेऊ, नाहीतर मग बाजारात जावं लागेल आणि मार्केटमधून घेऊ. तिकडे देवगडची मच्छी येते किंवा इथली पण लोकल आजूबाजूच्या गावातली पण मच्छी तिथे येते, तर तिथे आपण घेऊया की कसं काय ते उद्याचं नियोजन बघू. तर let's see. बाकी तर बघा मस्त सनसेट. आणि तर जरा आशिषला हाक मारतो. आशिषकडे मोठा असा फिश टँक आहे अडीच फुटाचा, तर त्याच्यासाठी त्याला शंख शिंपले वगैरे हवे होते. आणि ते काही काही दिसत आहेत, तर बघूया, त्याला सांगतो गोळा करायला. आणि आता आशिषच्या फिश टँकसाठी आपण ना मस्तपैकी शिंपले गोळा करतोय आणि त्याला छोटे छोटे काळे दगड पण हवे आहेत. सो let's see, असे आणि ते पण आहेत. कोणाकोणाला फिश टँकचा शौक आहे, आणि मी पण तुमच्यासाठी पण एक न्यूज आहे, ते मी तुम्हाला मुंबईला गेल्यावर दाखवतो फिश टँक रिलेटेड. सो बघा कसं मस्त सनसेट होतोय तो. सो उद्या परत येणार आहोत आपण संध्याकाळी, सकाळी पण येणार आहोत आणि दुपारी बघूया पुढचा ज्याचा प्लॅन आहे प्रायव्हेट बीचला. सो let's see कसं काय होतं आहे ते. आता तरी भरपूर शॉपिंग केलेली आहे आशिषने समुद्रावरून. एकदम एका साईडला शंख शिंपले आहेत. हां आशिष, एका पिशवीत शंख शिंपले, एका पिशवीत दगड सगळे. ओके, आता आशिष पण खुश आहे आणि वहिनी पण खुश होतील.
अरे मुलासाठी
मुलासाठी मुलासाठी येस.